कल्पना करा, एक जुना फोटो, अनेक वर्षापूर्वी काढलेला, आणि आज तो अचानक फोटो पूर्ण जगात व्हायरल होतो. फोटोमध्ये दिसतात अशी नावे जी आपण रोज बातम्यांमध्ये पाहतो, ऐकतो. हा फक्त एक फोटो नाही, तर अमेरिकेतील सर्वात गूढ आणि वादग्रस्त Epstein file प्रकरणाला पुन्हा जिवंत करणारा एक स्फोट आहे. आणि आज आपण याच व्हायरल फोटो मागचं सत्य समजून घेणार आहोत.
Some of the victims of the late sex offender Jeffrey Epstein are
Jeffrey Epstein is reigniting scrutiny around one of the most disturbing scandals of the
There are hundreds and hundreds of people that have photos with him. So
Thousand pages of documents related to the late convicted sex offender were made public today.
नमस्कार, मी प्रज्वल आणि तुम्ही बघताय बडबड. अमेरिकेत एक प्रकरण आहे जे कधीच पूर्णपणे शांत झालं नाही आणि ते म्हणजे जेफ्री Epstein प्रकरण. वर्षानुवर्ष हे नाव वाद, संशय आणि गुपितांशी वेढलेलं आहे. पण आता 2025मध्ये Epstein फाईल मधून बाहेर आलेल्या एका नव्या फोटोने पुन्हा एकदा संपूर्ण जगाचं लक्ष या प्रकरणाकडे वेधलं आहे. हा फोटो अमेरिकेच्या न्याय विभागाने पारदर्शकतेच्या नावाखाली सार्वजनिक केला आणि त्यानंतर सोशल मीडियावर अक्षरशः आग लागली. इंस्टाग्राम, टिकटॉक सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली. हा फोटो अनेक वर्षापूर्वीचा असल्याचं सांगितलं जातं. एका आलिशान इस्टेटमध्ये झालेल्या खाजगी कार्यक्रमाचा हा फोटो आहे, जिथे राजकारण, उद्योग, मनोरंजन आणि उच्चभ्रू समाजातील काही ओळखींचे चेहरे एकाच फ्रेममध्ये दिसतात. फोटो पाहून लोक थक्क झाले, कारण ज्यांची नावं आपण रोज बातम्यांमध्ये ऐकतो ते सगळे एकाच ठिकाणी, एकाच कार्यक्रमात कसे? हाच प्रश्न आता लाखो लोक विचारत आहेत. फोटो व्हायरल होताच दोन गट तयार झाले. एक गट म्हणतो, हे सत्य बाहेर यायलाच हवं होतं, तर दुसरा गट म्हणतो, फोटो म्हणजे गुन्ह्याचा पुरावा नाही. आणि खरं सांगायचं तर कायदेशीर दृष्टिकोनातून दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे. कोणासोबत फोटो काढला म्हणजे त्या व्यक्तीने गुन्हा केला असे सिद्ध होत नाही, हे अमेरिकन प्रशासनानेही स्पष्ट केले आहे. पण इथेच गोष्ट थांबत नाही. लोकांचा राग, संशय याच कारणांमुळे वाढतोय की जर पारदर्शक आहे तर काही नावे अजूनही लपवली का गेली? काही फोटो रिडॅक्टेड का आहेत? काही कागदपत्रे अजूनही सीलखाली का आहेत? ह्याच प्रश्नांमुळे Epstein प्रकरण पुन्हा जिवंत झाले आहे. या एका फोटोमुळे अमेरिकन संसदेत चर्चा सुरू झाली आहे. काही नेते अजूनही कागदपत्रे उघड करण्याची मागणी करत आहेत, तर काही जण म्हणत आहे की सोशल मीडियावर अफवा पसरवणं थांबायला हवं.
पण सत्य हे आहे की एप्स्टीन प्रकरणाला प्रत्येक नवीन फोटो, प्रत्येक नवीन फाईल जुने जखम पुन्हा उघडते. आज हा फोटो फक्त एक प्रतिमा नाही, तर तो एक प्रश्नचिन्ह आहे. सत्तेवर असलेले लोक किती सुरक्षित आहेत आणि सामान्य लोकांसाठी सत्य किती दूर आहेत? पुढे अजूनही कोणते फोटो समोर येतील, कोणती नावे चर्चेत येतील आणि या प्रकरणाचा शेवट कधी होईल, हे सगळं अजूनही अनिश्चित आहे.